तरी भीती वाटते, कारण का भाजप एक व्हायरस आहे आणि तो व्हायरस आता अजितदादांना लागलेला आहे आणि तो जर वाढत गेला तर राजकीय दृष्टिकोनातून दादांना येत्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अडचणी येऊ शकतात. की आमदारकी नाही तर खासदारकीचा विचार केला जावा. पण माझं मत असं होतं की डायरेक्ट तिथं जाण्यापेक्षा आपण एक एक पायरी आपण तिथं चढूया, जिल्हा परिषदपासून सुरू करूया. AB form कुणी दिला होता तर अजितदादांनी दिला होता, कारण का महत्त्वपूर्ण इलेक्शनच्या निवडणुकीचे जे AB form आहेत ते फक्त दादांना देण्याची परवानगी ही पवार साहेबांनी प्रेमाने, आदराने आणि विश्वासाने तिथं दिली होती. त्यामुळे तिथं मला त्यांनी ती दिली. आणि जिल्हा परिषदला मी जेव्हा लढलो तेव्हा साहेब, दादा, ताई, माझे आजोबा, माझे आईवडील यांच्या सगळ्यांच्या कृपेने तिथं असणाऱ्या मतदारांच्या आशीर्वादाने मी तिथं निवडून आलेलो आहे. त्यामुळे अपक्ष तर मी निवडणूक लढणारच नव्हतो. त्यामुळे दादा 50% खरं आणि 50% खोटं आहे आज बोलत आहेत. पूर्वी 100% खरं ते बोलत असायचे. भाजपच्या प्रभावामुळे 50-50% आता आलेत. उद्या जाऊन आम्हाला भीती अशी वाटते की 10 दिवसानंतर अजितदादांची भाषणं ही मोदीसाहेब आणि शहासाहेबांसारखी होणार की पवारसाहेबांनी काय केलं, पवारसाहेब हे मुख्यमंत्री होते का, असाही प्रश्न अजितदादा करतील, असं मला कुठेतरी भीती वाटते. कारण का भाजप एक व्हायरस आहे आणि तो व्हायरस आता अजितदादांना लागलेला आहे आणि तो जर वाढत गेला तर राजकीय दृष्टिकोनातून दादांना येत्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अडचणी येऊ शकतात. कारण लोकांचा विश्वास हा हळूहळू दादांच्या शब्दांवर आणि दादांवरचा हा कमी होताना आपण सर्वजण बघू शकतो.
त्यावर उपाय आहे का? उपाय आहे त्यावर?
मी तर डॉक्टर नाही आहे, राजकारणात मी बच्चा आहे, त्यामुळे मला एवढंच माहिती लढायचं कसं. आता उपाययोजना ज्या आहेत त्या अनुभवी लोकांकडे असतात. जसं जसा डॉक्टर हा अनुभवी बनतो तसं जे घातक कॅन्सर असतात नाहीतर जो व्हायरस असतो तो लढण्याची क्षमता त्या डॉक्टरमध्ये वाढते. आणि आज आमच्या सगळ्यात अनुभवी कोण असेल तर ते आदरणीय पवारसाहेब आहेत. जे काम पवारसाहेब करू शकतात ते मी करू शकत नाही. मी फक्त तिथं लढू शकतो आणि ते लढण्याचं काम मी करत आहे.
नाही, म्हणजे पवार साहेब करतील का नंतर इलेक्शन झाल्यानंतर?
आज साहेब 50 सभा घेत आहेत, महाराष्ट्रामध्ये फिरतायत, ते व्यस्त आहेत. आणि आज साहेबांचं एकच मत आहे, भाजपला हरवायचं आणि ज्या ज्या लोकांनी गद्दारी केलेली आहे, विचार सोडलेले आहेत, त्या सर्व उमेदवारांना, त्या मित्रपक्षाच्या, त्या महायुतीच्या मित्रपक्षाच्या उमेदवारांना हरवायचं, एवढंच साहेब मनामध्ये आत्ता तरी घेऊन चाललेत. 4 जूनचं इलेक्शन झालं, आपण बघूया.
तुमच्याकडून केले जाणार नाहीत का?
एका अपक्ष उमेदवाराला बारामतीमधनं तुतारी हे चिन्ह मिळालेलं आहे. आपण आक्षेप देखील घेतला होता, मात्र तो आयोगाने फेटाळला.
वर्ध्यामध्ये अशाच पद्धतीने तिथं चिन्ह दिलं गेलं होतं, पण आम्ही जेव्हा इलेक्शन कमिशनकडे गेलो तेव्हा त्यांनी आम्हाला सहकार्य करून ते कॅन्सल केलं होतं.
पण बारामतीमध्ये का कॅन्सल केलं हे आम्हाला सांगता येणार नाही. काय झाले, अजितदादांनी महागडे भाजपचे कन्सल्टंट घेतलेले आहेत आणि ते भाजपचे कन्सल्टंट आज दादांना सांगतायत की हे करा ते करू नका. त्याच महागड्या कन्सल्टंटनी दादांना सांगितलं असावं, नाही तर त्यांच्या चेल्यांना सांगितलं असावं की तुम्ही आता असं असं करा, एक वेगळं चिन्ह आहे ते तुतारीसारखं दिसतंय, ते कोणाच्या तरी नावाने करा, sharad pawar नावाच्या एका व्यक्तीला तिथं तुम्ही उमेदवारी द्या. हे जे काही कन्सल्टंट आहेत ना ते एसीत बसून तिथं निर्णय घेत असतात. दादा आज सामान्य लोकांना एसी सोडा, आज बाहेर गेलं तरी तिथं त्यांची परिस्थिती बघितला घाम येतोय. त्यामुळे सामान्य लोकांबद्दल विचार करण्याची जरूरत आहे. ही जी रणनीती जी काय भाजप नाही तर अजितदादांच्या चेल्यांनी तिथं केलेली आहे ती फुसकी रणनीती आहे. लोक त्याला भुलणार नाही. लोकांना माहिती आहे की तुतारी वाजवणाऱ्या चिन्हासमोरच बटन दाबून सुप्रियाताईंना कमीत कमी 4 लाख लीडनी निवडून आणायचं आहे.
मोदी साहेब पुण्यात येत आहेत.
हे सगळं दादांचं काम आहे का? म्हणजे दादा, हे सगळं डमी उभं करणं.
मोदींची सभा आहे पुण्यामध्ये 4 लोकसभा मतदारसंघासाठी.
भाजप एक हुशार पक्ष आहे. कुठं सभा घ्यायची मोदी साहेबांची शाह साहेबांची ते फार अभ्यास करतात, त्यासाठी खूप सर्वे करतात आणि जिथं कुठं उमेदवार भाजपचा नाही तर भाजपच्या मित्रपक्षाचा निवडून येणारच नाही अशा ठिकाणी ते सभा कधी घेत नाही. त्यामुळे अजितदादांची इच्छा आहे की सभा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये व्हावी, पण मोदी साहेबांची सभा इथं झाली आणि त्यांचा उमेदवार म्हणजे महायुतीचा हा पडणारच आहे तर उद्याचा रेप्युटेशन मोदी साहेबांचं खराब होऊ शकतं. त्यामुळे मोदी साहेबांचं एक तर महाराष्ट्रात सभा कमीच आहेत आणि पुण्यामध्ये त्यांनी घेतली, त्याचं मुख्य कारण असं, धंगेकर साहेब आज भाजपच्या उमेदवारपेक्षा काही थोडक्या मार्जिनली तिथं पुढे आहेत, पण ते पुढंच जात आहेत. त्यांना असं वाटतं की ते मार्जिन कमी करून कुठे भाजपचा उमेदवार चुकून जर निवडून आला तर निवडून येऊ शकतो म्हणून पुण्यात घेतली आहे. पण इथली सभा कॅन्सल होण्याचं कारण की मोदी साहेबांची सभा झाली तरी भाजपच्या मित्रपक्षाचा उमेदवार निवडून आला नाही, ही चर्चा विधानसभेला अडचणीची ठरू शकते.
दादा, शेवटचा प्रश्न, आज मनसेच्या.